वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते दैनिक देशोन्नती संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. किनवट माहूर तालुक्याचे विकास पुरुष आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आणि आमदार भीमराव केराम यांच्या वाढदिवसानिमित्त सारखणी भागातील एक आगळी वेगळी या तालुक्यातील नंबर 1 वर असलेले सदैव अग्रेसर वृत्तपत्र म्हणून नावलौकिक दैनिक देशोन्नती संपर्क कार्यालय सारखणी येथे विकासरत्न आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी उद्घाटन करण्यात आले. आमदार केराम यांनी या कार्यालय व दैनिक देशोन्नती पत्रकारांना शुभेच्छा दिल्यात. ग्रामीण भागात प्रथमच दैनिक देशोन्नती वृत्तपत्राचे संपर्क कार्यालय झाल्याने सगळीकडे आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्या सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, बाबूराव केंद्रे, आनंद मच्छेवार, मारुती भरकड, स्वीय सहाय्यक प्रकाश कुडमाते, उमाकांत कराळे, श्रीकांत घोडेकर, नैतिक नाईक, शेखर चिंचोळकर, सरपंच सूर्यभान शेडाम, आदिवासी नेते जगन्नाथ गेडाम, भीमराव महाजन, नारायण सांगळे, राज नाईक, पत्रकार दिनेश चव्हाण, शेख मझर, जावेद चाऊस, पंकज जयस्वाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित जाधवर, पोलीस कॉन्स्टेबल शेंडे, सुभाष कदम, मिलिंद कांबळे, प्रमोद पेटकुले, कैलास कुडमुते, अरुण मडावी, देवेंद्र कोवे, शंकर राऊत, दत्ता राऊत, किशोर राठोड, प्रकाश प्रकाश आत्माराम आदी परिसरातील शेकडोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. दैनिक देशोन्नती संपर्क कार्यालयाचे पत्रकार त्र्यंबक पुनवटकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.